नमस्कार, संगीता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे शनिवार. आज माझ्या मुलाला लवकर शाळेत जायचं आहे, पण त्याला वांग्याची भाजी खायची आहे. आज भरलेल्या वांग्यांची भाजी करते मी. तर तुम्हाला वांग्याची भाजी कशी करते मी माझ्या पद्धतीने ते तुम्हाला दाखवते. अशा आचारीप्रमाणे वांग्याची भाजी करते मी, त्याचप्रमाणे जर केली ना तर खूपच छान होते. गॅस ऑन करून आपण कढई ठेवून घेतलेली आहे. परत तेल टाकून घेतलेलं आहे आपण त्याच्यामध्ये. तर मोहरी जिरं टाकून घेऊया. तमालपत्र टाकून घ्यायचं आहे. परत आपले धना पावडर आहे, धना पावडर टाकून घ्यायची आहे. आपला मसाला दळून घेतलेला आहे, मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाला थोडा जाडसर दळून घेतलेला आहे. वांगे घेतलेले आहेत, त्यांना चिरून घेतलेले आहेत 4 फोडीमध्ये. कोथिंबीर घेतलेली आहे, मिरची आणि थोडं आलं घेतलेलं आहे, कांदे घेतलेले आहेत 2 मोठे चिरून, लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, पुदिना घेतलेला आहे, टमाटा असेल तुमच्याकडे टमाटा टाकू शकता, आमच्याकडे नव्हता. आणि मसाले दाखवते. चटणी घेतलेली आहे, मसाला घेतलेला आहे, धना पावडर घेतलेली आहे, जिरं आणि मोहरी घेतलेली फोडणीसाठी, आणि मॅगी मसाला घेतलेला आहे त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. हे सगळे आपण आता पहिले कांदे वगैरे भाजून घेऊ. तर चला मग बघा, थोडं खोबरं पण घेऊन घेतलेलं आहे. खोबऱ्यामुळे भाजीला खूप छान चव येते. आणि आपलं तमालपत्र राहून गेलेले होते, 2 तमालपत्र पण घेतलेले मसाल्यामध्ये. असं आपण सगळं बघा आता कांदे थोडे असे थोडेच भाजून घ्यायचे, जास्त नाही. त्याच्यामध्ये आपण थोडं खोबरं पण टाकून घेणार आहोत, ते पण भाजून घ्यायचे. परत त्याच्यामध्ये लसूण हे सगळं टाकून भाजून घ्यायचं आहे. मिरची पण ही मिरची घेतलेली आहे, ती पण टाकून घ्यायची आहे. हे आलं घेतलेलं आहे थोडं चिरून, ते पण टाकायचं आहे. आणि हा कढीपत्ता घेतलेला आहे, हा पण थोडा टाकून घ्यायचा आहे. बस आता गॅस बंद करून द्यायचा आहे. 5 मिनटं करून घ्या. आपलं बघा हा मसाला थंड होतो तोपर्यंत आपण इकडे त्या कढईमध्ये वांगे थोडं वाफवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये जिरं, मोहरी टाकून घ्यायची, थोडं तेल टाकायचं आहे आणि हळद टाकायची आहे. आणि आपले हे वांगे धुवून घेतलेले मी स्वच्छ, वांगे टाकून घ्यायचे.
वांगे टाकून घेतलेले आहे. वांग्यांना चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये नमक टाकून घ्यायचं आहे. थोडं नमक घेतलेलं जास्त नाही घ्यायचं आहे, नंतर टाकता येतं आपल्याला. आता थोडी हळद टाकून घ्यायची. 5 मिनटं वाफून घ्यायचे. 5 मिनटं झालेला आहे आपला मसाला. बघा किती छान झालेला आहे. लगेच आता चटणी टाकून घ्यायची. हा घरगुती मसाला बनवलेला आहे मी, तो टाकून घ्यायचा आहे. लगेच मॅगी मसाला टाकून घ्यायचा आहे. मॅगी मसाला टाकून घ्यायचा आहे. थोडं 5 मिनटं हलवून घ्यायचं आहे. आता आपण वांगे टाकून घेऊया. बघा आपले वांगे 5-10 मिनटं वाफून घेतलेले आहे. बघा छान तेल मीठमध्ये हळदमध्ये वाफून घेतलेले आहेत. ते आता आपण टाकून घेऊया आणि आपली भाजीला थोडं हलवून घेऊया. आपण थोडं पाणी टाकून घेऊ त्याच्यामध्ये. आता असं तेल सुटायला लागलं की लगे आपण थोडं दाण्याचं कूट टाकून घेऊया. म्हणजे आपल्या भाजीला तेल चांगलं आलं की मग टाक. बघा थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, नंतर खूप घट्ट होते ती. बघा हे थोडं नमक टाकून घ्यायचं आहे. आपण तेव्हा कमी टाकलेलं होतं वांगे शिजताना. खूप छान तेल येतं आहे आपल्या भाजीला, खूप छान सुगंध येतोय भाजीचा. बघा आपली भाजी खूप छान झालेली आहे. बघा आपली ग्रेव्हीची भाजी किती छान झालेली आहे. अशा पद्धतीने करून बघा, खूप छान लागते. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.